न्यूज कोल्हापूर येथे छत्रपती शंभूराजे समाजप्रबोधन ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात मान्यवरांची उपस्थिती कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळे आयोजित चोवीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत कोऑपरेटिव्ह सोसायटी गांधी मैदान जवळ कोल्हापूर येथे आयोजित केले संमेलन अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी शिंदे सचिव मराठी भाषा दक्षता अधिकारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर लाभले तसेच प्रसिद्ध हिंदी साहित्यिक गोपाल सहर शर्मा गुजरात यांच्या हस्ते संमेलन उद्घाटन होणार आहे प्रतिमा पूजन डॉक्टर श्रीकांत पाटील कादंबरीकार गुणकी यांच्या हस्ते तर प्रमुख पाहुणे डॉक्टर बाळासाहेब लबडे लेखक रत्नागिरी शाहीर शाहीद खेरटकर चिपळूण कवी दीपक पवार रुकडी हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत सदर साहित्य संमेलनात कवी सरकार इंगळी यांचा कवी सरकारांच्या लावण्या हा लावणी संग्रह अशोक मोहिते बार्शी यांच्या काव्यवहार काव्यसंग्रह प्राध्यापक गोविंद लहाणे परभणी यांचा काव्यरेखा काव्यसंग्रह हरिभक्त बराईन विना उर्फ दीपाली महाडी खेड यांच्या गंध तुझ्या आठवणींचा काव्यसंग्रह कुमारी कल्याणी भोसले कोरोची यांचा काव्य कल्याणी संग्रह तसेच साहित्यिकाला संमेलन विशेषकांचे प्रशासक लेखक तानाजी आसवे वाळवे खुर्दा आणि मान्यवरांच्या हस्ते होणार आहेत दुपारच्या सत्रात परिसंवाद होणार असून यामध्ये गावगाड्यातील माणसे आणि साहित्य या, या विषयावर परिसंवाद होणार असून परिसंवादाचे अध्यक्ष प्राध्यापक अमरनाथ कांबळे अतिग्रे साहित्यिक विचारवंत हे असून सौ सुष्मिता रेंदाळकर पुणे व कवी भाऊसव कांबळे ममदापूर हे सहभागी होणार आहेत तिसऱ्या सत्रात कवी दीपक पवार रुकडी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार असून सदर कवी संमेलनात महाराष्ट्रातील कोल्हापूर सोलापूर मुंबई पुणे सातारा रत्नागिरी छत्रपती संभाजीनगर असे अनेक जिल्ह्यातून कवी कवयित्री सहभागी होणार आहेत त्यानंतर विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे सरकार इंगळे यांनी दिले भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाच लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा श्री सरदार नाळे लाच लुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर पोलीस उप अधीक्षक संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न कार्यालयाचा पत्ता पोलीस उप अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस, तेहतीस। कार्यालयी दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस, तेहतीस, तेहतीस। निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा सात ईमेल डी वाय एस पी एसीबी कोल्हापूर जीमेल डॉट कॉम